झेनिथ वॉटर फॉल येथील दुर्घटना रोखण्यासाठी उपाययोजनांना सुरुवात. खोपोली. दरवर्षीप्रमाणे यंदाही पर्यटकांची पावले झेनिथ वॉटरफॉलच्या दिशेने वळणार हे गृहीत धरून त्या ठिकाणी होणाऱ्या दुर्घटनांवर प्रतिबंध आणण्यासाठी विविध उपाययोजना राबविण्यास सुरुवात झाली आहे. खोपोली नगरपालिका, खोपोली पोलीस स्टेशन, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था आणि स्थानिकांच्या माध्यमातून पावसाळ्याच्या सुरुवातीलाच प्रयत्न केले जात आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही जिल्हाधिकारी रायगड आणि रायगड पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून पर्यटन स्थळांवर पर्यटकांना येण्यास मज्जाव केला जाणार असा अंदाज जरी असला तरी कायदा पायदळी तुडवून पर्यटक हुल्लडबाजी आणि निसर्गाचा अतिरेकी आनंद घेण्यासाठी दाखल होणार आहेत हे गृहीत धरूनच खोपोली नगर परिषदेच्या अग्निशमन दलाकडून झेनिथ वॉटरफॉलच्या वाटेवर ठिकठिकाणी रोप बॅरिकेडिंग केले असून अन्य उपाययोजनाही केल्या जाणार असल्याची माहिती मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी दिली आहे. खोपोली पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हौशी पर्यटकांवर करडी नजर ठेवली जाणार आहे आणि कोणीही नशापाणी करून त्या ठिकाणी जाणार नाही याकडे काटेकोरपणे लक्ष ठेवले जाणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी दिली. क्यू आर कोडचे फलक ठिकठिकाणी प्रदर्शित करून पर्यटकांना आपत्कालीन प्रसंगी आवश्यक असलेल्या संपर्क क्रमांकांची माहिती त्यातून करून दिली जाणार आहे. त्याचसोबत रेस्क्युअर्सची टीम झिरो अवर्समध्ये आपत्कालीन प्रसंगी घटनास्थळी दाखल होणार असल्याचा विश्वास अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेकडून हेल्प फाउंडेशन व्यक्त केला जात आहे. खोपोली शहरात दाखल होणाऱ्या पर्यटकांना कोणत्याही आपत्तीचा सामना करावा लागू नये याकरिता सर्वच यंत्रणा दक्ष असल्याचे दिसून येत आहे.